लग्नाची बेडी या मालिकेच्या सत्तावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये राघव आता भिडे गुरुजींना कॉल करून त्यांना म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही उद्या पोलीस स्टेशनला येऊ शकाल का? भिडे गुरुजी म्हणतात, काही प्रॉब्लेम आहे का? राघव म्हणतो, नाही, तुम्ही या तर, मला तुमच्याशी महत्त्वाचं काही बोलायचं आहे. येताना तुम्ही तुमचं रजिस्टर वगैरे जे काही आहे ते सगळं घेऊन या, म्हणजे त्या संदर्भात डिटेलमध्ये मला काही माहिती पाहिजे. असं म्हणत आता मात्र जी राघवला रिसिप्ट मिळाली असते त्या रिसिप्टवरती भिडे गुरुजींनी हे आता लग्न लावलंय हे सिद्ध झालेलं असतं आणि त्याच रिसिप्टवरून भिडे गुरुजींचा नंबर घेऊन त्याने भिडे गुरुजींना बोलवलेलं असतं. आता मात्र भिडे गुरुजी आल्यावरती इकडे आता राघव त्यांच्याकडून सगळी मोठी इन्फॉर्मेशन काढून घेणार असतो विशाल कर्णिकची. तोपर्यंत सिंधू विचार करत असते की राघवना पुरावा सापडला असेल का, राघवना खरंच पुरावा सापडेल का? आणि त्याच वेळेला सिंधूच्या हातामधून तिचं लग्नातलं मंगळसूत्र खाली पडतं आणि ती विचार करते, ज्या वेळेला गुंडांनी हल्ला केला होता त्यावेळेला जी माझ्या मनात धडधड होती ना, तीच धडधड आत्ता आहे. काय कारण असेल याचं, काय घडलं असेल नक्की, असा विचार करत सिंधूला तिच्या लग्नाचे क्षण आठवतात आणि डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. तोपर्यंत भिडे गुरुजी राघवच्या ऑफिसमध्ये राघवला भेटायला येतात. राघव म्हणतो, मला तुमच्याकडून महत्त्वाची माहिती पाहिजे. हा माणूस विशाल कर्णिक यांनी तुमच्याकडे लग्न लावलं का? भिडे गुरुजी म्हणतात, हो, याचं लग्न माझ्याकडेच लागलं. यावरती राघव म्हणतो, किती तारखेला लागलं असेल? यावरती गुरुजी म्हणतात, अंदाजे मला काही सांगता येत नाही, पण एका महिनाभरापूर्वी किंवा महिनाभरात लागलं असेल. माझ्याकडे रजिस्टर आहे, मी तुम्हाला दाखवतो. असं म्हणत भिडे गुरुजी रजिस्टर काढतात आणि म्हणतात, पंधरा दिवसापूर्वी हे लग्न झालं होतं, बायकोचं नाव अश्विनी. असं म्हटल्यावरती आता मात्र राघव म्हणतो, अच्छा. आणि मग राघव त्या रजिस्टरचं एक फोटोकॉपी काढून घेतो. दोन पुरावे सापडले असतात, एक लग्नाचं त्याचं पावती रजिस्टर केल्याची आणि दुसरं भिडे गुरुजींकडे असलेलं रजिस्टर. दोन आता पुरावे सापडल्यावरती राघव कॉन्फिडेंटली विशालला एक्सपोज करायला निघतो. विशाल घरी येतो तेव्हा धावत पळत काजल येते आणि म्हणते, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. मी रूममध्ये गेले होते ना, तर रूम अस्ताव्यस्त होती, बऱ्याचशा गोष्टी अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या, उलटसुलट झालेल्या होत्या. काय झालंय समजत नाहीये, पण खूप काहीतरी घडून गेलेलं आहे. त्यावरती आता मात्र विशाल म्हणतो, काय काय बोलतेस तू? तेव्हा काजल सांगते, लग्नाची रिसिप्ट पण सापडत नाहीये. मग विशालला आठवतं राघवने त्याला चॅलेंज दिलेलं असतं, पण दुसऱ्या क्षणाला वेड्यासारखा विशाल आता हसायला लागतो. काजल म्हणते, काय झालं? यावरती विशाल सांगतो, काही काळजी करू नको, त्याला रिसिप्ट सापडलं ना तरी काही उपयोग नाहीये, आता मात्र बघ मी काय करतो ते. आणि विशालच्या डोक्या वेगळा प्लॅन शिजत असतो. राघवला धडा शिकवण्यासाठी विशाल खूप खालच्या पातळीवरती उतरतो, राघवला मारण्याचा प्लॅन करतो. तोपर्यंत इकडे आता सिंधू बराच वेळ वाट पाहत असते, राघव आलेला नसतो. त्याच वेळेला राणी येते आणि काकू सगळी तयारी झाली असं सांगते. रुक्मिणी म्हणते तू सगळं उरकून घे बरं. त्यावेळेला ऋतुजा म्हणते वहिनी साहेब खरंच आपण हे लग्न लावणार आहोत का? त्यावेळेला रुक्मिणी तिला दटावते. मधू हे पाहते आणि याच माझ्यापासून काहीतरी लपवतायत का असा मधूला संशय येतो. तोपर्यंत राघवचा मधूला कॉल येतो. राघव म्हणतो तुम्हाला कुणालाच विश्वास बसत नव्हता ना, तुम्हाला कुणालाच विश्वास बसत नव्हता की मी मी पुरावा सांगतोय ते खरं आहे म्हणून, पण माझ्याकडे पुरावा आहे आणि हा पुरावा घेऊन मी येतोय. यावरती मात्र आता इकडे मधू म्हणते कसला पुरावा आहे? त्यावरती राघव म्हणतो मी तिकडे आलो ना की मी तुला पुरावे दाखवतो. असं म्हणत आता मात्र राघव फोन ठेवतो. ज्या वेळेला राघव फोनवरती बोलत असतो त्यावेळेला तिकडे लपून छपून विशाल आता सगळं ऐकत असतो. राघव सांगतो तुम्हाला कुणालाच माझ्यावरती विश्वास बसत नव्हता, आता मात्र तुम्हाला पुरावे दाखवले की तुम्हाला विश्वास बसेल. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे मधू थोडीशी चपापते. नक्की कोणता पुरावा घेऊन हा येणार हे मात्र काही तिला कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता बराच वेळ राघव आला नाही म्हणून अस्वस्थ असलेली सिंधू विचार करते राघवला आत्तापर्यंत यायला हवं होतं, अजून का नाही बरं राघव आला? आणि सिंधूला त्याची काळजी वाटते. मग राघवला त्याच रोडला पाहण्यासाठी सिंधू निघते. त्यावेळेला मात्र आता विशालने इकडे राघवच्या गाडीचा टायर पंक्चर केलेला असतो. राघवच्या गाडीचा टायर पंक्चर केल्यावरती राघव आता ते पंक्चर काढण्यासाठी खाली बसतो. त्याच वेळेला मात्र आता विशाल तिथे लपून बसतो. विशाल तिथे लपून बसतो आणि तो आता राघवला गोळी मारण्यासाठी टपून बसलेला असताना आता मात्र सिंधूला राघवची खूप काळजी वाटते आणि तिला अनामिक एक हुरहुर वाटत असते. त्या सिंधू ताबडतोब रिक्षाकडून राघव जिथे आहे त्या ठिकाणी जायला निघते. तोपर्यंत राघवने आता मात्र टायरचा पंक्चर काढण्यासाठी खाली बसल्यावरती विशाल लपून असतो आणि तो आता बंदूक घेऊन राघवला मारण्याचा प्रयत्न करत असतो. राघव विचार करतो टायर तर आता काही पंक्चर दुरुस्त होणार नाही आहे, मला ना ऑटो करून जायला पाहिजे. आणि तेवढ्यात इकडे विशाल बंदूक काढतो. तोपर्यंत सिंधू तिकडे पोहोचते. सिंधू पाहते आणि ती राघवच्या दिशेने येते. राघव राघव असा आवाज देत ती येते. तोपर्यंत विशालने त्याचं काम केलेलं असतं. विशालने गोळी चालवलेली असते. विशालने चालवलेली गोळी आता राघवच्या आरपार जाते. राघव रक्तबंबाळ होतो. धावत पळत सिंधू तिकडे येते आणि राघव राघव असं म्हणत ती आपली दुपट्टा काढते. राघवच्या कमरेला दुपट्टा बांधते आणि राघव डोळे बंद करू नका, काही झालं तरी शेवटपर्यंत डोळे उघडे ठेवा, आपल्याला हॉस्पिटलला जायला पाहिजे. राघव मात्र आपल्याला गोळी कुणी मारली या दिशेने पाहत असताना इकडे आता सिंधू त्याला डोळे बंद करू नका, डोळे बंद करू नका असं सांगत असते. त्याच वेळेला एक आता बाईकवाला मागून येतो. आता सिंधू ती स्कूटी थांबवते आणि म्हणते, दादा मला यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, प्लीज तुमची स्कूटी द्या. मग त्या स्कूटीवरती सिंधू बसते, राघवला बसवते, आपल्याला घट्ट पकडायला सांगते आणि ताबडतोब सिंधू आणि राघव दोघंजण हॉस्पिटलला पोहोचतात. विशाल विचार करतो, ही मध्येच कुठून कडमडली, आता जर हिने सगळं पाहिलं असेल किंवा हिने राघवचा जीव वाचवला मग मात्र काही खरं नाही, संशयाची सुई माझ्याकडेच येणार आणि मग मात्र मला आता सगळ्यामध्ये अडकावं लागणार, असा विचार करत विशाल आता आपल्या घरी जातो. तोपर्यंत इकडे आता राघवला घेऊन सिंधू येते. राघववरती ऑपरेशन थिएटरमध्ये ताबडतोब उपचार सुरू केला जातो आणि नर्सकडून ताबडतोब आता रत्नपारखी परिवाराला राघववरती झालेल्या हल्ल्याचं कारण सांगितलं जातं आणि बोलवलं जातं. आता रत्नाकर, रुक्मिणी आणि मधू तिघेही धावत पळत येतात. त्यावेळेला मात्र नर्सला रुक्मिणी विचारते की काय झालं, राघवला घेऊन इथे कोण आलं होतं? यावरती नर्स सांगते, इथे ना त्यांची मिसेस घेऊन आली. राजश्री म्हणते, काय मिसेस घेऊन आली, मग कोण मिसेस, कोण घेऊन आलं? म्हणून सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात. तोपर्यंत सिंधू दिसते. सिंधूला पाहिल्यावरती रत्नाकर विचार करतो, सिंधू पुन्हा एकदा तू पुन्हा एकदा त्याचा जीव वाचवून त्याच्यावरती उपकार केलेस, खरंच सिंधू तुझे उपकार न न विसरता येण्याइतके आहेत. असं म्हणत इकडे आता रत्नाकर आणि राजश्री सिंधूकडे येतात. काय झालं सिंधू, तू जेव्हा तिकडे गेलीस तेव्हा काय घडलं होतं? असं म्हणत ते आता सिंधूला प्रश्न विचारत असतात. त्यावेळेला सिंधू घडलेला सगळा प्रकार सांगते. सिंधू सांगते, मी ज्या वेळेला राघवला भेटायला गेले त्यावेळेला मी पाहिलं की तिथे ना राघववरती गोळीचा हल्ला झाला होता आणि मग मी त्याला स्कूटीवरती बसवून इकडे घेऊन आले. घडलेला सगळा प्रकार सांगितल्यावरती आता मात्र राजश्री सिंधूला मिठी मारते. खरंच सिंधू, तुझे जितके उपकार मानावे तितके उपकार कमी आहेत. खरंच तू न प्रत्येक वेळेला राघवच्या पाठीशी देवदूतासारखी उभी राहतेस, दर वेळेला त्याचा जीव वाचवतेस, असं म्हणत आता राजश्री तिला मिठी मारते. त्यावेळेला सिंधू म्हणते, मी वेळेत पोहोचले म्हणून बरं झालं. तर इकडे राणी चिडते, वेळेत पोहोचले म्हणजे काय, तू वेळेत पोहोचली नाहीस, तू तिथेच होतीस, तू आणि राघव सोबत असता, मला काही गोष्टी कळत नाहीत का, जिथे राघव तिथे तू, नेहमीच कसं काय ग हे दरवेळेला होतं, असं म्हणत ती आता सिंधूवरती आरोपच करायला लागते. त्यावेळेला मात्र आता राजश्री म्हणते, थांब राणी, तू ना काहीही बडबडू नकोस, असं म्हणत ती आता राणीला गप्प करते. पण राणीचा मात्र आता नुसता जळफळाट जळफळाट होत असतो, कारण सिंधू दरवेळेला राघवचा जीव वाचवते आणि आपल्याला मात्र साधं क्रेडिटसुद्धा मिळत नाही.
तोपर्यंत इकडे आता राजश्री तिला गप्प करते. सिंधूला मात्र मधूच्या बालिशपणाला काय बोलावं कळत नसतं. इकडे आता विशाल हादरलेला असतो. काय करू म्हणजे जर का राघव या सगळ्यामध्ये वाचला किंवा राघव याच्या सुखरूप बरा झाला तर माझं काही खरं नाही, असा विचार करत विशाल आता तिकडे म्हणतो, हे बघ मी अर्धवट काम सोडलेलं काजल तुला पूर्ण करायचं आहे. काजल नर्स बनून आता मात्र राघवला मारण्यासाठी चुकीचं औषध द्यायला येते. सिंधू तिला अडवते. कोणतं तुम्ही देताय त्याला औषध, मला दाखवा, असं म्हणत ती आता बरोबर तिला अचूक पकडते. मग मात्र काजल घाबरते. ती आता इंजेक्शन दाखवते. सिंधू म्हणते याच्यावरती तर काहीच लिहिलं नाही आहे. काजल घाबरते. सिंधूने काजलला रंगेहात पकडलेला असतं. आता काजल आणि विशालचा या सगळ्यामध्ये हात आहे. हा सिंधूसमोर प्रकार आल्यावरती सिंधू लग्न मोडणार आणि पाहणं रंजक ठरणार.